डिनो मोरियावर होणाऱ्या ज्या कारवाया आहेत, जी मातोश्रीची सून म्हणून तिला ओळखतात, त्या प्रकरणावरून लक्ष हटवण्यासाठी या दोघांना येण्याची चर्चा सुरू आहे. कारण का त्या प्रकरणामुळे उद्धव ठाकरेचा मुलगा हा पावसाळ्यामध्ये जेलची वारी करू शकतो, अशा पद्धतीची सगळी माहिती त्या केसमध्ये आहे. कारण का डिनो मोरिया प्रकरणावरून लक्ष विचलित करावं, दुसरीकडे हटावं आणि म्हणून हे सगळे वक्तव्य देण्याचा कार्यक्रम आहे. हे सगळं डिनो मोरिया केसच्या संबंधितचे सगळे विषय आहेत. महाराष्ट्राच्या जनतेने 2024 ला एकाला 20 आमदार दिले, दुसऱ्याला 0 दिलेले आहे. भरपूर ताकद आहे. आम्ही एवढा घाबरलो आहे की आम्हाला झोप लागत नाहीये, एवढी भीती वाटते आम्हा लोकांना. भारतीय जनता पक्ष, आमच्या जिल्हाध्यक्षांना घाम आलाय, मला घाम आलाय. केवढी मोठी ताकद आहे हो. एकाकडे 20 आमदार आहेत, दुसऱ्याकडे 0 आहे. बाप रे! आणि आमच्याकडे तर 132 आहे. तो कशी तुलना होणार आमची?